Hi friends, good morning everyone. Kitchen cook चॅनलला तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजची आपली रेसिपी आहे रोजच्या थाळीत काय बनवायचं. तर आज मी डाळ आणि मटकीची भाजी केलेली आहे. तर चला आपण आता रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एक वाटी तूर डाळ घेतले आणि स्वच्छ धुवून घेतली आणि मीडियम साईजचं कापलेला कांदा टाकलं आणि मीडियम साईजचं कापलेलं टमॅटो आणि दोन गल्लास पाणी टाकलं आणि एक चम्मच तेल. आणि आता आपण याचे दोन ते तीन सिट्टी काढून घेणार आहे. आता मी इथे दहा पाकळ्या लसूणाचे घेतलेत आणि अद्रक घेतली कापून, जास्त नाही, एकदम थोडीशी घेतली अद्रक आणि मूठभर कोथिंबीर, एक चम्मच जिरं, सोप टाकले दीड चम्मच आणि थोडंसं पाणी घालून आपण जेवढं बारीक होईल ना तेवढं बारीक करून घेणार आहे वाटण. इथे मी टोप ठेवलंय आणि दोन पडी तेल टाकलं. तेल गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये टाकली मोहरी, कढीपत्ता आणि जे आपण वाटण करून घेतलं होतं ते वाटण टाकलं मी इथे. ही डाळ ना म्हणजे छान लागते, एक नंबर टेस्ट होतं. असं ह्या पद्धतीने जर बनवलं ना तर छान होते डाळ. पाव चम्मच हळद, एक चम्मच मिरची पावडर. मिरची पावडर तुम्ही कमी जास्त करू शकतात. आणि एक चम्मच मी काळा मसाला घेतलाय, चवीनुसार मीठ घेतलंय. याला मिक्स करूया. एक चम्मच धनिया पावडर आणि थोडंसं पाणी टाकूया, जेणेकरून आपले मसाले व्यवस्थित शिजले जातील. आणि झाकून मी इथे दहा मिनटं मसाल्यांना शिजवून घेतले. बघा आपली डाळ शिजून तयार झालेली आहे, मस्त डाळ शिजले. आता मी घेटून घेते डाळ.
बघू शकतात, याच्यामध्ये मी अर्धा ग्लास पाणी टाकलं होतं डाळीत, कारण ती एकदम घट्ट होती म्हणून. आणि मसाला आपला तयार झालेला आहे. याच्यात मी डाळ टाकली. अजून कुकरमध्ये अर्धा ग्लास पाणी टाकलं. पाणी टाकून मिक्स करून घेतलं. आणि आता बारीक कापलेली कोथिंबीर, अजून मी अर्धा ग्लास पाणी टाकलं. मी इथे ना दीड ग्लास पाण्याचा वापर केलाय. तुम्ही पाणी कमी जास्त करू शकता, जेवढं तुम्हाला पातळ घट्ट पाहिजे तेवढं तसं. बघा माझी डाळ तयार झालेली आहे. तुम्ही नक्की एकदा मी ज्या पद्धतीने तुम्हाला डाळ बनवून दाखवते ना, बनवून बघा, तुम्हाला नक्की खूप आवडेल. इथे मी कढाई ठेवले, दोन पडी तेल घातलं, मोहरी टाकली फोडणीला आणि कढीपत्ता आणि कापलेला मीडियम साईजचा कांदा. आता आपण मटकीची भाजी बनवणार आहोत. मिक्स करून घेतलं आणि हळद टाकली. आणि मी इथे ना चार मिरची आणि दहा पाकळ्या लसूण घेतलं होतं. चांगलं ठेचा करून घेतलंय. ठेचा केलं की टेस्ट छान लागते. ते टाकून घेतलं आणि मीडियम साईजचं कापलेला टोमॅटो, मीठ टाकलंय चवीनुसार. याला मिक्स करायचं. मी याला ना झाकून दोन मिनटं परतून घेणार आहे. बघा आता आपलं टोमॅटो थोडं मऊ पडलंय. दोन ते तीन मिनटं मी झाकून ठेवलं होतं. आणि आता आपण मटकी टाकणार आहे. मटकीला मी स्वच्छ धुवून घेतली होती. मिक्स करायचं. बारीक कापलेला कोथिंबीर, अर्ध ग्लास पाणी टाकलंय मी, मटकी आपली शिजली जाईल म्हणून. आणि आता दहा ते पंधरा मिनटं मी मटकीला शिजवून घेतलंय. बघा आता आपली मटकी शिजलेली आहे.
मध्यम आचेवर शिजवली मी दहा ते पंधरा मिनटं. तर बघा, आता आपली मटकीची भाजी तयार झालेली आहे. आणि इथे मी एक वाटी तांदूळ घेतले होते, स्वच्छ धुवून घेतलं आणि दीड ग्लास पाणी आणि चवीनुसार मीठ आणि थोडंसं तेल घालून बनवून घेतलं भात. एवढं काही डिटेल तुम्हाला भाताची रेसिपी दाखवली नाही मी. आणि तुम्ही पण म्हणजे काही सुचत नसणार तर तुम्ही पण रोजची थाळीला असं वेगवेगळं काहीतरी ट्राय करू शकतात. आणि माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you, धन्यवाद.